रामकृष्ण हरी. मी sushen Maharaj Naikwade. भाषण शिकण्याची सर्वात सोपी पद्धत तुम्ही शोधताय आणि तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये असा विचार आहे की अगदी सोप्या पद्धतीने लवकरात लवकर भाषण कसं शिकता येईल बरं, तर भाषण शिकण्याची सर्वात सोपी पद्धत कोणती असा विचार तुम्ही करत आहात. पहिली गोष्ट आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही भाषण कुठे करत आहात, कुठल्या ठिकाणी तुम्हाला भाषण करायचं आहे हा विषय ठरवलाय का? तुम्हाला अगोदर ठरवावं लागतं, मला माझं भाषण अगोदर कुठं करायचं आहे, भाषणाचं ठिकाण कुठलं आहे, म्हणजे श्रोतावर्ग कोणता आहे आणि कोणत्या श्रोत्यावर्गाच्या समोर तुम्हाला बोलायचं आहे. आधी हे फिक्स झाल्याशिवाय भाषणाची तयारीच करता येत नाही. भाषण शिकायचंय, भाषणाची तयारी करायची आहे, पण भाषणाची तयारी करण्यापूर्वी चांगलं भाषण शिकलं पाहिजे हे स्वप्न पाहताय. अगोदर ठरवा बोलायचंय कुठं, अर्थातच तुमचा श्रोतावर्ग कुठला असणार आहे. आधी श्रोतावर्ग ठरवल्याशिवाय भाषण ठरवताच येत नाही ना. तुम्ही तर अगदी सोप्या पद्धतीनं पटकन कुठंतरी शिकतो आणि कुठंतरी बोलतो असं ठरवताय, पण कुठंतरी बोलायचंय हे जे ठिकाण आहे ना, नेमकं कुठं बोलायचंय हे अगोदर फिक्स करा. मला अमुक ठिकाणी भाषण करायचं, म्हणजे माझ्याकडे येणारा वर्ग असा आहे, त्यांना दसक्रियात बोलायचंय, अंत्यविधीला बोलायचंय, शाळेवर बोलायचंय, कोणाच्या बड्डेला बोलायचंय, सगळ्याच ठिकाणी बोलायचंय. सगळीच तयारी एकदम नाही करू शकत तुम्ही, हेच तर चुकतंय. किंवा भाषण शिकायचंय म्हणजे भाषण तुम्ही काय करता, कोणाकडून तरी लिहून घेता आणि ते भाषण पाठ करता. आयुष्यात भाषण पाठ करून कुठं जाऊ नका, धोका मिळेल बरं तुम्हाला. आणि जिथं धोका मिळेल ना तिथं माझी आठवण येईल तुम्हाला की हां, महाराजांनी सांगितलं होतं की भाषण पाठ करून नाही जायचं. भाषण जर पाठ करून गेलात ना तर कधी धोका देईल सांगता येत नाही. आणि म्हणून भाषण पाठ करून जाऊ नका. भाषण कसं करावं, कसं शिकावं भाषण, भाषणाची कुठली पद्धत आहे का सोपी भाषण शिकवण्याची? तर अशा लोकांसाठी माझं काही सांगणं आहे ते ऐका. शिकणारे आमच्याकडे अनेक प्रकारचे आहेत. म्हणजे काही लोकांना पाचच मिनिटं बोलता आलं पाहिजे कुठंतरी, तर त्यांच्यासाठी आमचं तीन दिवसाचं प्रशिक्षण आहे. स्टेज डेअरिंग येणं आणि पाच पाच मिनिटं दहा दहा मिनिटं प्रत्येक स्टेजवर बोलता यावं, याचं टेक्निक आहे, याचे काही मुद्दे आहेत, आम्ही ते तीनच दिवसात कंप्लीट करून घेतो. काही लोकांना जरा वेगळ्या विषयावर असं एखादा प्रवचन, कीर्तन, व्याख्यान यामध्ये किंवा coach, public speaking coach, trainer अशा क्षेत्रामध्ये काम करायचं आहे किंवा सूत्रसंचलन अशा क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, अशा लोकांना मात्र थोडी साधना करावी लागते. आणि त्यालाच मी म्हणतो वक्तृत्वाची साधना. म्हणूनच तर हे पुस्तक जन्माला आलं. तुम्हाला लॉंग टर्म काम करायचंय ना, एखाद्या पर्टिक्युलर विषयावर सखोल काम करून त्यावर तुम्हाला स्पीच द्यायचं आहे ना, तर मग तुम्हाला साधना करावी लागेल. आणि पाच मिनिटं दोन मिनिटं कुठंतरी बोलता आलं पाहिजे, धाडसानं निर्भीडपणे बोलता आलं पाहिजे. ही जर तुमची मानसिकता असेल ना, तर मग मात्र मी छाती ठोकपणे सांगतो, अनुभव आहे मला अनेक लोकांचा, तीनच दिवसात तुमचं थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं बंद करतो. आणि हे तीन दिवसाचं प्रशिक्षण प्रत्येक महिन्याला घेतो. तुम्ही कुठल्याही महिन्यातलं प्रशिक्षण एकदाच करा, एकदाच तीन दिवसाचं प्रशिक्षण करा. राहण्या जेवणाची सर्व सोय आम्ही केलेली असते. आणि मग लॉंग टर्मसाठी तयारी करायची आहे तर मग ही वक्तृत्वाची साधना घर बसल्या सुद्धा करा आणि जिथं जमन त्या प्रशिक्षणात जा. तसं माझा एका वर्षाचा सुद्धा कोर्स आहे, ट्रेनर, कोच, संचलन, व्याख्यान, कीर्तन, प्रवचन या आणि राजकीय लोकांसाठी परिपक्व अगदी भारदस्त वक्ता बनण्यासाठी माझा तो एका वर्षाचा कोर्स आहे. पण ॲज it is वक्त्यासारखंच तुम्ही बोलायला लागणार, इतकं परिपूर्ण व्हाल. मग दोन दोन एक वर्षाचा कोर्स, दोन महिन्याचा कोर्स आणि तीनच दिवसाचं स्टेज डेअरिंग मिळवून देणारं प्रशिक्षण, असे वेगवेगळे आहेत, वेगवेगळ्या शिकण्याच्या मानसिकता आहेत आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे कोर्स आहेत. भेटूया आमच्या तीन दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणामध्ये अथवा हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक तुम्ही घर बसल्या मागवू शकता दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. आणि प्रत्येक महिन्याला पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात प्रशिक्षण असतं, शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यामध्ये माझं तीन दिवसाचं असतं. तुम्हाला जिकडचं जवळ आहे तिकडचं प्रशिक्षण एकदाच करा आणि स्टेज डेअरिंग घेऊन जा आणि बोलण्याची सोपी पद्धत शिकून जा. रामकृष्ण हरी.